अकोला येथून जवळ असलेल्या घुसर येथे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार रोजी हनुमान मंदिर महाद्वार गेटचा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. घुसर येथील हनुमान मंदिराचे गेट गव्हाडे परिवारातर्फे पंधरा लाख रुपये खर्च करून तयार करण्यात आले आहे. यापूर्वी पन्नास ते साठ वर्षापूर्वी गव्हाडे परिवारातील पंजोबा आजोबा यांनी हे मंदिर बांधले होते. मेन गेटचा जीर्णोद्धार करण्याकरिता नवीन पिढीतील गव्हाडे परिवार यांनी पुढाकार घेऊन गेटच्या जीर्णोद्धारासाठी लाखो रुपयांचा खर्च केला आहे. या उद्घाटन समारंभाप्रसंगी रामायणाचार्य कमल किशोर मालपाणी, नंदू पातोंड, बाबूलाल दुराटे, बाबूलाल उंटाळे, बाळासाहेब गव्हाडे, हरिभाऊ लहरिया, दामोदर पागरूत, रमाकांत पागरूत, सुधाकर दौड यांच्यासह गव्हाडे परिवारातील सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी.
काय नाव आपलं?
बाळासाहेब किसनराव घवाळे.
आज जो आपलं इथं हनुमान मंदिर आहे, त्या हनुमान मंदिराचा जीर्णोद्धारचे किशोर कमल किशोर
नवल किशोर.
डबल.